मेरी भक्ती गुरु की शक्ती, अलख निरंजन आदेश, श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार. आज नृसिंह सरस्वती महाराजांच्या जयंतीच्या निमित्त श्री गुरूंची कृपा कशी मिळवायची, श्री गुरु आपल्यावर कसे प्रसन्न होतील, हा टॉपिक मी तुमच्यासाठी आणलेला आहे. काल अचानक माझी तब्येत बिघडलेली होती, सलाईनही लावलेलं होतं. आता श्री गुरूंनी मला ओके केलेलं आहे आणि मी तुमच्या समोर आहे. अल्पशा बुद्धीला श्री गुरूंनी जे सुचवलेलं आहे ते थोडंसं मी मांडण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या गुरुपौर्णिमेच्या वेळेस श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी मला स्वप्नामध्ये येऊन जो मंत्र सांगितलेला होता आणि त्या मंत्रापासून माझ्या जीवनामध्ये खूप सारे बदल झालेत. तेच बदल तुमच्याही जीवनामध्ये होतील. फक्त हा जो मी मंत्र तुम्हाला सांगेन, या व्हिडिओमध्ये सांगेन, तो मंत्र समाज कल्याणासाठी, गोरगरिबांसाठी आणि शेवटी आपल्या वैयक्तिक लाभासाठी तुम्ही हा मंत्र वापरू शकता. हा जो मी मंत्र सांगेन त्याचा जर दुरुपयोग तुम्ही जर करचाल तर तुम्हाला हजारो वर्ष प्रेत योनीमध्ये सडावे लागेल, नरक यातना तुम्हाला भोगाव्या लागतील, तुमच्या कित्येक पिढ्या अक्षरशः नरकामध्ये राहतील. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. तर आज श्री गुरूंची कृपा मिळवायची, आज स्वामींची जयंती आहे, तर आपल्याला नक्की स्वामींची सेवा कशी करायची, कसे बर स्वामी आपल्या घरी येतील, कसे स्वामींचं दर्शन आपल्याला होईल, कसे स्वामी आपल्या डोक्यावर हात ठेवतील, हे सर्व मुद्दे मी तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगणार आहे. सरळ सरळ एक लक्षात घ्या, आजपर्यंत कुणीही अशी सेवा सांगितलेली नसेल किंवा असं कुणी सांगितलेलं नसेल असा मी सांगण्याचा प्रयत्न करेन, तेही श्री गुरूंच्या कृपेने. तर अजूनही आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती अनेक लोकांपर्यंत तुम्ही पसरवली पाहिजे, कारण अनेक लोकांच्या जीवनामध्ये बदल होतील आणि अनेक लोकांना श्री गुरूंची कृपा भेटेल. तर आता विषय न लांबवता श्री गुरूंविषयी मी तुम्हाला सांगतो. आता श्री गुरु म्हणजे जगद्गुरु आहेत. गुरु म्हटलं की भक्तांना सन्मार्ग दाखवतात. आता या गुरूंची आपल्याला सेवा करायची, त्यांच्या कृपेशी आपण पात्र झालो पाहिजे. तर निश्चितच प्रत्येकाने आज अंतःकरणामध्ये ठाम गाठ तुम्ही बांधून घेतली पाहिजे. तुम्ही ठरवलं पाहिजे की आजपर्यंत मी जे केलेलं आहे ते सर्व गंगेला मिळालं. मला आजपासून श्री गुरूंच्या सेवेमध्ये यायचंय, मला दत्ताईच्या सेवेमध्ये यायचंय, मला स्वामी आईच्या सेवेमध्ये यायचंय. आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी असतील, स्वामी समर्थ महाराज असतील किंवा स्वामी नृसिंह सरस्वती महाराज असतील, यांची मला अगाध अशी कृपा मिळवून घ्यायची, यांचा मला धास लागलेला आहे, यांचं दर्शन घेतल्याशिवाय हा देह मी काय सोडणार नाहीये, अशी प्रत्येकाची आजची अवस्था झाली पाहिजे. पहिल्यांदा सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांना स्मरून मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगतो. आता सद्गुरूंचं वचन म्हणजे अक्षरशः काळ्या दगडावली पांढरी रेष असती, आपल्या रामाचा बाण जसा असतो तसं सद्गुरूंचं वचन असतं. आता सद्गुरू आपल्याला काय सांगतात की सद्गुरू सांगतात, एखादं लहान मूल असतं बघा आणि त्याचे आई वडील त्याच्यासाठी एक डबा घेतात. डबा घेतल्यानंतर त्या बाळाला सांगतात की हे बाळा, हे डब्बा तुझ्यासाठी घेतलेला आहे, तू रोज याच्यामध्ये एक रुपया असेल, दोन रुपया असेल, दहा रुपये असेल, तू पैसे साठव. आता त्या बाळाला काय समजत नाहीये पैसे कसे साठवायचे, पण ते बिचार आपल्या आई वडिलांचं ऐकते आणि कुणी दिलेले पैसे त्या डब्यामध्ये टाकत असतं. निरागस असतं, त्याची बुद्धीही तल्लक नसती, शांत असतं, त्याला फ्युचर भविष्य काही माहित नसतं, पण आई वडिलांना माहित असतं जर आजपासूनच जर याला बचतीची सवय लागली तर हा पुढे जाऊन नक्कीच आयुष्यात काही ना काहीतरी करेल, अशी आई वडिलांची भावना असते. तसंच आपल्या सद्गुरूंचं असतं. सद्गुरूंचं वचन म्हणजे आपल्यासाठी दत्तवाणी असते. म्हणजे सांगण्याचा उद्देश, सद्गुरूंनी आपल्याला जो मार्ग दाखवलेला आहे डोळे बंद करून त्या मार्गावर आपण चाललं पाहिजे. सद्गुरूंनी आपल्याला राम नाम घ्यायला लावलेलं आहे, सद्गुरूंनी आपल्याला दत्त नाव घ्यायला लावलेलं आहे, तर निश्चितच आपण त्या नामावर विसंबून राहिलं पाहिजे, आपण त्यांच्या वचनावर ठाम राहिलं पाहिजे. सद्गुरू जे करतात ते आपली उन्नती होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी. आता सद्गुरू कसे का असेनात, लोळे असू द्या, पांगळे असू द्या, आंधळे असू द्या, पण त्यांच्यातले गुणदोष आपण काढायचे नाहीयेत. सद्गुरूंना पूर्ण समर्पित व्हायचंय आणि मग आपण आपल्या इष्टांची, आपल्या देवी देवतांची आपण सेवा करायची. सद्गुरूंनी जो mantra दिलेला आहे तो आपण कंटिन्यू श्वासावर जपण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, सद्गुरूंची कृपा झालीच म्हणून समजा. अनेक वेळा काय होतं की अनेक लोकांना श्री गुरूंवर, सद्गुरूंवर अजिबात विश्वास नसतो. थोडे दिवस खूप अशी मेहनतीने नामस्मरण करतात आणि थोडंसं इकडं तिकडं झालं की निश्चितच ते सगळं खापर गुरूंवर फोडतात. तुमची आम्ही एवढ्या वर्षापासून मंत्र साधना करतोय पण आमच्या जीवनामध्ये कोणताही फायदा होत नाहीये. आपण अक्षरशः त्यांना बोलून मोकळे होऊन जातो, पण आपल्या दारापुढे हत्ती आणून ठेवलेला असतो श्री गुरूंनी, अगदी शेपूटच यायचं असतं आणि त्यावेळेस आपण ती साधना तिथं बंद करतो. तर सांगण्याचा उद्देश म्हणजे श्री गुरूंचं रूप आपण ओळखलं पाहिजे.
श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृतात जर तुम्ही अभ्यास केला असेल तर श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी स्पष्टपणे सांगितले की त्यांच्या भक्तांना ते सांगतात की तुम्ही कोणत्याही इष्ट देवतांची भक्ती करताय, तुम्ही कोणत्याही देवी देवतांची भक्ती करताय, शेवटी माझ्यापाशीच येते, माझ्या चरणामध्येच येते. मी असलो काय आणि मी नसलो काय याचा काही फरक नाहीये. मी असताना शून्य आहे, मी असताना शून्य आहे. म्हणून आपल्याला श्री गुरूंसारखं, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींसारखं शून्य व्हायचंय. म्हणजे काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, माया या षटविकारांपासून आपल्याला दूर जायचंय. आता या षटविकारांपासून दूर जायचंय तर निश्चित आपल्याला काय करावं लागेल, तर आपले सद्गुरू गोंदवलेकर महाराज सांगतात की बाळांनो, तुम्ही फक्त रामाला जपा, राम तुम्हाला जपेल. म्हणजे सद्गुरूंनी सांगितले फक्त दत्त नाम तुम्ही घ्या, बघा दत्त नाम तुम्हाला या षटविकारांपासून दूर करेल. आता श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलंय की मी शून्य आहे आणि माझ्यापासूनच या जगाची उत्पत्ती आहे, मग तुम्ही कोणत्याही देवी देवतांची भक्ती करताय. तर आता श्री गुरूंचं जे वचन आहे तेच आपण फॉलो करायचंय. आता आपल्याला शून्य बनायचंय. आपण शून्य झालो म्हणजे आपलं घर सगळं मोकळं झालेलं आहे. अंतरंगामध्ये आपल्या काहीच नाहीये, कुणाविषयी आपण वाईट चितत नाहीये, कुणाचं वाईट करत नाहीये, आपण सत्य मार्गाने चाललेलो आहे. जे आहार आपण घेतोय ते सात्विक घेतोय. राक्षसी वृत्तीचे जे आहार आहेत ते आहार आपण सेवन करत नाहीये, मद्यपान आपण प्राशन करत नाहीये. मग आता आपण बरोबर ट्रॅकला लागलेलो आहोत. आता शून्य शून्य म्हटलं की शून्याची किंमत सगळ्यात मोठी आहे, कारण शून्य बनायला अनेक जन्माचं पुण्य आपल्या गाठीशी लागतं. आता हे शून्य बनल्यानंतर त्या शून्यापर्यंत आपल्याला पोचायचंय, म्हणजे त्या परब्रह्मापर्यंत आपल्याला पोचायचंय. म्हणजे ज्यावेळेस आपण आत्मानंदात लीन होईल, म्हणजे रममाण होईल, नामाच्या सागरामध्ये आपण डुंबून जाऊ, त्याच वेळेस त्या पैल तीरावर, त्या परमेश्वराजवळ, श्री गुरूंपाशी आपण जाऊ. निश्चितच अनेक लोकांना प्रश्न पडतो की आता दादा हे तुम्ही काय सांगताय, आता हे तुम्ही सांगितलं म्हणजे समुद्रातलं एवढं मोठं खारं पाणी आहे आणि त्या खाऱ्या पाण्यामध्ये एक थेंब गोड कुठला आहे ते ओळखण्यासारखं आहे. अगदी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही श्री गुरूंच्या वचनावर थांबला, श्री गुरूंनी गुरुचरित्रामध्ये जसं मार्गदर्शन केलेलं आहे लोकांनी काय केलं पाहिजे, लोकांनी काय खाल्लं पाहिजे, लोकांनी कसं वागलं पाहिजे, हे जर तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं तर अख्खा समुद्र तुमच्यासाठी खारट असू द्या, श्री गुरु ते अख्खा समुद्र तुमच्यासाठी गोड पाण्याने भरून ठेवतील. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. तर आता सांगण्याचा उद्देश सार एकच आहे, हे लक्षात ठेवा की नाम जप, नाम साधना. तुम्ही आता तुमच्या जीवनामध्ये खूप सारी पुस्तकं वाचत असाल, खूप सारे मंत्र उच्चार तुम्ही करत असाल, खूप अशा सेवा करत असाल, अनेक देवी देवतांची तुम्ही भक्ती करत असाल, करण्याबद्दल माझी दुमत कोणतंही नाहीये. पण जे मूळ पुरुष आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्या सेवेला तुम्ही यायला हवं, त्यांचे चरण तुम्ही धरले पाहिजेत. तेहतीस कोटी देवी देवता ज्यांना नतमस्तक होतात त्या श्री गुरूंचे पाय आपण धरले पाहिजेत, त्यावेळेसच आपल्यावर कृपा होणार आहे. प्रत्येक आत्म्याला मुक्ती देण्याचे कार्य श्री गुरूंकडे आहे, स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांकडे आहे. जर आपल्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून पार व्हायचंय तर आपण स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांची म्हणजे दत्त महाराजांची आपण आपल्या जीवनामध्ये भक्ती करायला सुरुवात केली पाहिजे. मीही अगदी लहान होतो त्यावेळेस विठ्ठल भक्तीत होतो, थोडा मोठा झालो राम भक्तीत आलो, त्याच्यानंतर श्री गुरूंची कृपा झाली, दत्त सेवेमध्ये आलो. असा टर्निंग पॉइंट माझ्या जीवनामध्ये घडत गेला. म्हणजे तुम्ही जे केलेलं लहानपणापासून किंवा कित्येक जन्माचं जे पुण्य असतं ते पुण्य आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या चरणामध्ये, स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांच्या चरणामध्ये, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणामध्ये नेऊन ठेवत असतं आणि आपल्याला जगण्याचा मार्ग दाखवत असतं. कितीही संकट आलं तर अजिबात घाबरायचं नाही. आपली आई आपल्याला सांगते, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींचं वाक्य आहे. हे कसं फेल जाईल तुम्ही सांगा. तुमचा दादा तुम्हाला नेहमीच मोटिवेशन देत असतो, तुम्हाला प्रोत्साहन देत असतो. आता स्वामींची कृपा आपल्याला मिळवायची तर निश्चितच आपण त्याप्रमाणे वागलं पाहिजे. आपल्यामध्ये कोणतेही गुणधर्म राहिले नाहीत पाहिजे, आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अभिमान राहिला नाही पाहिजे. अगदी शून्य आपल्याला व्हायचंय. आता मी तुम्हाला सांगेन श्री गुरूंना काय आवडतं. श्री गुरूंना सगळ्यात जास्त आवडतं म्हणजे अन्नदान. आता माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनाही खूप अन्नदान आवडायचं आणि श्री गुरूंनाही अन्नदान केलेलं खूप आवडतं. तुम्ही वर्षातून एकदा तरी कुठे ना कुठं तरी अन्नदान करा. बघा, श्री गुरु तुम्हाला कधी कमी पडून देणार नाहीये. त्यांच्या सेवेत राहिला आणि अन्नदान केलं तर तुमच्या सात पिढ्या नाही, लाखो पिढ्या तुमच्या अशा निवांत बसून खातेल. कुठून पैसा येईल तुम्हाला समजणार नाहीये, हे मी खात्रीशीर सांगतो. कारण तुम्हाला माहित आहे की अठरावा अध्याय गुरुचरित्रातला ब्राह्मणांचं दारिद्र्य अक्षरशः श्री गुरूंनी दूर केलं. एक घेवड्याचा शेंगाचा वेल अक्षरशः उपटला आणि एक कुंभ त्यातून बाहेर काढला. कित्येक पटीने सोने त्यात निघाले, द्रव्य निघाले आणि तो बिचारा जो ब्राह्मण होता तो शिवभक्त होता आणि भगवंताने त्यांना भरभरून दिलं. मग तुमच्या माझ्यासारख्याला भगवंत का देणार नाहीये? मोह ठेवू नका, लोभ ठेवू नका, फक्त श्री गुरूंच्या चरणावर नजर ठेवा. श्री गुरूंचे चरण आपल्याला दिसले पाहिजेत. आपण कुठेही चाललोय तर श्री गुरूंना आपण नमस्कार केला पाहिजे, त्यांची आठवण काढली पाहिजे. आपण काय करणार आहे तेही श्री गुरूंना आपण रोज डेली सांगितलं पाहिजे. आता मी बघा कुठेही जातो, दत्त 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 श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त, श्री राम जय राम जय जय राम. नामस्मरण माझं अगदीच चालू असतं, म्हणून तर श्री गुरु पाठीराखासारखे माझे रक्षण करतात. किती संकट आली तर त्यातून मला बाहेर काढतात. का काढतात? कारण मला साक्षात स्वामी समोर दिसतात. हे मी सत्य सांगतोय. आज स्वामींची जयंती आहे, यातला एकही शब्द मी खोटा सांगणार नाहीये. मीही काही काळापुरता भरकटलेला होतो, पण श्री गुरूंनी तडाखा दिला आणि मला भक्ती मार्गात पुन्हा आणलं. कारण माझं पुण्य लहानपणापासूनच होतं, माझ्या जन्मापासूनच होतं. हे मी अनेक वेळा अनेक व्हिडिओतून सांगितलेलं आहे. मी पोटात असताना आईने केलेली दत्त आईची जी सेवा होती त्याच्यामुळेच दत्त सेवेचं हे व्रत माझ्याकडे आलेलं आहे आणि हेच मी चालवतोय. आता मागच्या वर्षी सपला एकादशी एकोणीस डिसेंबर या दिवशी सोमवार होता आणि चार वाजून वीस मिनिटांनी स्वाती नक्षत्र होतं. मी कंपनीत होतो, कंपनीतून घरी आलो चार वाजता. माझे वडील शेवटच्या स्टेपला होते. अक्षरशः तुम्हाला तो प्रसंग सांगतो, तुमच्या डोळ्यात अक्षरशः पाणी येईल. मी बसलो, वडिलांना असं बसवलेलं होतं. सकाळी नऊ वाजल्यापासून त्यांची घरघर चाललेली होती, अक्षरशः जीव त्यांचा जात नव्हता. मला त्यांना बघायचं होतं असं मला त्यांच्याकडं बघून जाणवलं. आणि मी आल्यानंतर पंधरा वीस मिनिटं त्यांच्याशी मी बोलत राहिलो. मी त्यांना बीटाचा ज्यूस पाजला, चहा केला. आईला म्हणलं चहा कर. नानांना विचारलं, नाना चहा घेता का? नाना मानेनेच म्हणाले हो. चमच्याभर चहा पाजला. पाणी होतं, पाणी वडिलांना चमच्याभर पाजलं आणि त्यांना त्रास चालू झाला. त्रास चालू झाल्यानंतर मी स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांचा जो फोटो आहे तिथं तीन अगरबत्ती लावल्या आणि स्वामींना म्हणलं, स्वामी आई, जर मी खरंच तुझी भक्ती केली असेल तर निश्चितच माझ्या वडिलांना तू या संकटातून दूर कर किंवा यांना जो त्रास होतोय तो त्रास बंद कर, एवढं फक्त विनंती करतोय. तर वडिलांनी दोन वेळा अशी जीभ हलवली आणि जीव सोडला. बायको म्हणते की बघा नाना कशी करतात, आणि मी बघतोय तर वडिलांचा जीव माझ्या समोरच जातोय. अक्षरशः मी माझ्या डोळ्यांनी बघितलं, वडिलांचा जीव डोळ्यातून निघून गेला. आणि त्याच दिवशी तिन्ही सांजच्या वेळेस अक्षरशः तुम्हाला सांगेन, मी फर्स्ट फ्लोअरला राहतो आणि फर्स्ट फ्लोअरला येताना खाली खूप गर्दी होती आणि वरतीही जिन्यात खूप गर्दी होती. घर तर अख्खं भरलेलंच होतं, पण अशात ही एक कुत्रा अर्धा पाऊण तास एवढ्या गर्दीतून वरती येऊन वडिलांच्या पायापाशी बसलेला होता. ही कमवली तुमच्या दादाने इस्टेट. अक्षरशः जे कुत्रं वडिलांच्या पायापाशी बसलेलं होतं, अक्षरशः दोन पायावर असं होतं, माझ्या अंगाला आलं, मला असं त्यानं चाटलं, अक्षरशः मला गहिवरून आलं. मला त्यावेळेस जाणवलं की श्री गुरु आपल्या भक्ताला दुःखामध्ये संकटामध्ये कधीच सोडत नाही. आणि ते कुत्रं नव्हतं, अक्षरशः श्री गुरुच माझे माझ्या वडिलांच्या शेवटच्या वेळेला किंवा मला सांत्वन देण्यासाठी आलेले होते. ही केलेली होती मी भक्ती. म्हणून सांगतो की श्री गुरु कधीच भक्ताला सोडत नाहीयेत. असे मी खूप वेळा बघितलेलं आहे. एकदा घरी कुणी नव्हतं, त्यावेळेस मी अभिषेक केलेला होता. आई आणि वडील तिकडं गावी गेलेले होते. श-, आपलं नागनाथवाडी म्हणून एक, अ, खटाव तालुक्यामध्ये, अ, शंकरांचं जुनं मंदिर आहे, तिथं नवस बोललेला होता. ते नवस फेडण्यासाठी आई वडील गेलेले होते आणि मी अभिषेक केलेला होता. त्यावेळेसही एक कुत्रा वरती आलेला होता, अख्ख्या घरामध्ये फिरला. त्यावेळेसही मला जाणवलं की माझे श्री गुरु कुत्र्याच्या रूपामध्ये माझ्या घरामध्ये आले. मी अक्षरशः त्या कुत्र्याला दंडवत घातलं आणि तो कुत्रा दरवाजात गेला आणि पुढं गॅलरीत जाऊन उभा राहिला आणि परत निघून गेला. हा आहे जिवंत अनुभव. आणि मरणाच्या दारातून तर स्वामींनी मला खूप वेळा काढलेला आहे. हे त्रिवार सत्य सांगतो. मी मरता मरता खूप वेळा वाचलेलो आहे. जन्मलो तर आईचं दूध बंद झालं, जन्मल्यानंतर मुरदूत झाला, बोळ्याने दूध पाजलं. थोडा मोठा झालो तर नागिन उठली. नागिन माहित आहे ना, वेटोळा घालते ती नागिन झाली. त्याच्यानंतर थोडा मोठा झालो की मलेरिया झाला, त्याच्यानंतर टायफॉइड झाला. थोडं मोठं झालं, दहावी कॉलेजला गेलो, कावीळ झाली. त्याच्यानंतर ऍक्सिडेंट झाला.
अँटिनाला चिकटलो. असे खूप असे प्रसंग माझ्यावर आले आणि त्या प्रसंगातून श्री गुरूंनी मला वाचवलेलं आहे. ही आहे कृपा. ही कृपा तुम्हाला मिळवायची तर तुम्हाला अंतरंगामध्ये श्री गुरूंचं ध्यान केलं पाहिजे. रोज डोळे मिटायचे, श्री गुरूंची मूर्ती इथं आठवायची. आठवल्यानंतर श्री गुरूंना जे दुःख आहे ते दुःख बोलायचं आणि श्री गुरूंच्या भजनामध्ये आपण दंग राहायचं. तर श्री गुरूंचा तो जो मंत्र आहे जो मला गुरुपौर्णिमेला भेटलेला होता आणि श्री गुरूंनी मला तो स्वप्नाद्वारे सांगितलेला होता, तो मी तुमच्यासाठी आणलेला आहे. मी कमेंट बॉक्स आणि Description बॉक्समध्ये टाकेन. ज्यांना या मंत्राचा जाप करायचा आहे ते जाप करू शकतात, तिथं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात. तर तो मंत्र आहे औदुंबरा औदुंबरा स्वामी नृसिंह सरस्वती औदुंबरा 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 स्वामी नृसिंह सरस्वती औदुंबरा स्वामी नृसिंह सरस्वती औदुंबरा स्वामी नृसिंह सरस्वती औदुंबरा दिगंबरा दिगंबरा स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा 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 स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा औदुंबरा औदुंबरा स्वामी नृसिंह सरस्वती औदुंबरा. हा मंत्र आहे. हा मंत्र मी निरंतर आता जपतोय. श्री गुरूंची माझ्यावर कृपा आहे. मला अंतःकरणापासून वाटलं की तुमच्या सगळ्यांवरही श्री गुरूंची कृपा व्हावी म्हणून तुम्हाला मी आज जयंतीच्या निमित्त तुम्हाला हा मंत्र दिलेला आहे. व्हिडिओ तुम्ही अनेक लोकांना शेअर करा. लिमिट मी थोडंसं कमी ठेवलंय या व्हिडिओचं, कारण मला बोलायचं होतं कमीत कमी श्री गुरूंवर दोन तासाचं, पण टाइम नसल्यामुळे मी आवरून घेतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी श्री गुरूंची माहिती सांगेन. तुम्हाला सांगतो की माझी तब्येत रात्रीपासून ढासळल्यामुळे थोडं आवाजही निघत नाहीये, घसा कोरडा होतोय, म्हणून मी इथे थांबतो. नाहीतर तुम्हाला माहित आहे दादा चालू झाला की कंटिन्यू थांबत नाही, तीन तीन तास एका जागेवरून उठत नाहीये प्रवचन द्यायला बसलो तर, आणि कुणाचा एक रुपयाही घेत नाहीये. तर सगळ्यांनी जनकल्याणासाठी, समाज कल्याणासाठी आणि गोरगरिबांच्या मदतीसाठी या मंत्राचा जाप करा आणि बघा श्री गुरु तुमच्यावर कशी कृपा करतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.